Kankavli नगरपंचायतीमध्ये Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येण्याची शक्यता आहे. माजी आमदार Vaibhav Naik, माजी आमदार Rajan Teli, सुशांत नाईक, Sandesh Parker, सचिन सावंत, सतीश सावंत यांच्यामध्ये गुप्त बैठक झाली आहे. Shahar Vikas Aghadi करून एकत्र येण्याची शक्यता आहे. Sandesh Parker हे कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. Shahar Vikas Aghadi एकत्र येण्यासाठी स्थानिक पातळीवर बैठक पार पडली. येणाऱ्या 2 दिवसात यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. कणकवलीमध्ये ही बैठक झाली आहे. सदाशिव लाड आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सदाशिव, अगदी कालच Uddhav Thackeray सांगितलं होतं की कुठेही शिंदे सेनेशी युती होणार नाही याची काळजी घ्या आणि त्याच्या अगदी विरुद्ध चित्र आपल्याला कणकवलीमध्ये दिसतंय. काय कारण यामागे?
Sindhudurg आतील कणकवली नगरपंचायतमध्ये एक आगळीवेगळी युती जी आहे ती होताना पाहायला मिळते. यामध्ये Shinde Sena आणि Thackeray Sena एकत्र येण्याची शक्यता जी आहे ती येणाऱ्या नगरपंचायतमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या संदर्भातली एक बैठक जी आहे ती पार पडलेली. या बैठकीत माजी आमदार Vaibhav Naik, त्यासोबतच माजी आमदार Rajan Teli यांच्यासोबत सुशांत सावंत, कणकवली नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार Sandesh Parker देखील या बैठकीत उपस्थित होते आणि या बैठकीत Shahar Vikas Aghadi करून आपण एकत्र येऊ शकतो का या संदर्भातली चर्चा झालेली आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसात या चर्चेवर अंतिम स्वरूप किंवा अंतिम निर्णय जो आहे तो येण्याची शक्यता आहे. मात्र या आगळ्यावेगळ्या युतीमुळे Sindhudurg जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. कारण एकंदरीत जर पाहिलं असेल तर Thackeray Sena जी आहे ती शिंदे सेनेसोबत राज्यात कुठे युती करण्यास इच्छुक नाही. मात्र Sindhudurg आत Shahar Vikas Aghadi करून एकत्र येण्याची शक्यता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्या संदर्भात चर्चा देखील कणकवली शहरात झालेली पाहायला मिळते. या चर्चेत शिंदे सेनेकडून माजी आमदार Rajan Teli हे उपस्थित होते, तर Thackeray सेनेकडून माजी आमदार Vaibhav Naik उपस्थित होते आणि यांच्यामध्ये ही चर्चा झालेली आहे. आपण गाव पातळीवर एकत्र येऊन Shahar Vikas Aghadi निर्माण करू आणि या माध्यमातून आपण एकत्र येऊन नगरपंचायत कणकवली जी आहे त्या निवडणुकीत सामोरे जाऊ अशी जी शक्यता आहे ती वर्तवण्यात येते. मात्र येणाऱ्या 2 दिवसात या संदर्भात जो निर्णय आहे तो होणार असल्याची माहिती जी आहे ती माजी आमदार Rajan Teli यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.